तर मला असं वाटतं की trips help you a lot with that of identifying true friendship असं मला वाटतं.
प्लीज नवीन नवीन लोकांना एकदा ऐकून तरी घ्या काय म्हणतायत ते. तुम्ही भले त्याच्यानंतर पैसे नका लावू.
आणि मला असं वाटतं की माणसाने शिकत राहायला तर नेहमीच पाहिजे. ज्या दिवशी माणूस म्हणतो मला सगळं जमलं, त्या दिवशी तो माणूस संपला असं वाटतं.
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि आपल्यासोबत आहे बंजारा सिनेमाची टीम, Saksham Kulkarni, Sneha Ponkshe आणि Aditya Dhanraj.
नमस्कार.
नमस्कार.
स्नेहाने हा सिनेमा लिहिलाय, दिग्दर्शितही केलाय. तो तुझ्यापासूनच सुरुवात करू की एकतर सिनेमा करावासा का वाटला, कुठल्या पॉइंटला वाटला आणि या लोकांना घेऊन एक सिनेमा करावा किंवा दोन पिढ्यांना घेऊन सिनेमा करावा, ही गोष्ट कशी सुचली, म्हणजे या सगळ्याची सुरुवात कशी झाली?
मला लहानपणापासून सिनेमामध्येच यायचं होतं ऑनेस्टली. म्हणजे मला ॲक्टरच व्हायचं होतं. डिरेक्टर थोडं लेट, म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना एक चटक लागते ना, कारण मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलंय 7 वर्ष. सो त्या प्रोसेसमध्ये मग एक वर्ल्ड सिनेमा इंट्रोड्यूस होतो, आपण अख्ख्या जगाचे सिनेमे बघतो. सो त्या अख्ख्या प्रोसेसमध्ये असं होतं की यार मला डिरेक्टर व्हायचं आहे. आणि मग दोन पिढ्यांना घेऊन असं काही ठरवलेलं नव्हतं. मी स्टोरी लिहित गेलो. मला रोड ट्रिप हा जॉनर खूप आवडतो आणि जेव्हा मला असं झालं की मला मराठीत काही करायचं तर मग काहीतरी मला नवीन करायचं आहे, मला काहीतरी वेगळं करायचं आहे, मला तेच तेच तोच तोच जो पणा गेली कित्येक वर्ष आपण बघतोय, मला ते नाही करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, मला हे मी खूप क्लिअर होतो की मला ना एक hardcore out and out commercial film करायची.
ओके.
मला ते आर्टिस्टिक आणि आर्ट सिनेमा म्हणजे I am not against it, but मला तसा नव्हता करायचा.
हां हां हां
आणि मग रोड ट्रिप सारखा जॉनर कधी एक्सप्लोअर झालेला नाही आपल्या इकडे मराठीत. आणि मग मी लिहित गेलो आणि मग हे पण मला एक भान होतं की आपल्या आता सगळ्या OTT प्लॅटफॉर्म्समुळे आता सगळे म्हणजे अगदी हॉलिवूडपासनं ते मराठीपासनं ते केरळापासून सगळे आपण सेम झालेलो आहोत. म्हणजे तू इकडे तुला इंग्लिश फिल्म पण दिसते, त्याच्याच बाजूला Marathi पण आहे, त्याच्याच बाजूला हिंदी पण आहे.
बरोबर.
सो ते लगेच कम्पॅरिझन होतं. आणि मी लिहिताना हे खूप मी कॉन्शियस होतो की मला जर बनवायचं तर मग मी असंच बनवायचं की लोक बिंदास कम्पेअर करू देत. आणि मग काय नाही, एक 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 गोष्ट होत गेली. मग अख्खी फिल्म लिहिली. मग लिहिताना कास्टिंग सुचलं. आधी मोठ्यांचं कास्टिंग झालं आणि मग ते एकदा लॉक झाले, भरत सर लॉक झाले, सुनील सर लॉक झाले. त्याच्यानंतर मग आता यांचे यंगर व्हर्जन शोधायचे होते. तर त्यामुळे माझा जो शंतनू भाके कास्टिंग डिरेक्टर आहे, सो त्याच्यासाठी एक <laughs> मोठं टास्क होतं की आता यांचे एकदा वाट दिसले पाहिजेत ना, कारण ऍक्टिंगचा ऍक्टर मिळतील पण ते दिसायला पाहिजेत.
राईट
तर खूप ऑडिशन्स नंतर सक्षम मला माहिती होताच ऑब्व्हियसली. शंतनू म्हणाला की सक्षम कसा वाटेल? म्हटलं because ह्याची आणि भरत काकाची एक हिस्ट्री पण आहे, एवढ्या त्यांनी खूप कामं केलेली आहेत, तर ते लोकांच्या डोक्यात पण एक फिट आहे ना की ते एक हे होऊ शकतंय.
राईट हां हां बरोबर.
आणि मग सक्षम लॉक झाला, आदित्य पण तसाच ऑडिशन मधनं.
त्या तिघांची Audition झाली होती मग भरत सर, शरद सर आणि यांचे कसं?
That's how. कोण तिघांची? नाही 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 नाही, त्यांची ऑडिशन नाही. मला माहिती आहे ना, तर ते त्यांना ऑडिशन द्यायची गरज नाही.
राईट.
म्हणजे त्यांची 35 वर्षाची ऑडिशनच आहे.
<chuckles>
त्यामुळे मला माहिती होतं की हे. आणि सी, ऑनेस्टली स्पीकिंग, जेव्हा आपण कास्ट करतो तेव्हा एक अंदाज असतो डिरेक्टरला की हा ऍक्टर ह्याला सूट होतोय की नाही.
ओके, हां.
जर सूटच होणार नसेल तर मग त्याला काही there is no point in asking.
बरोबर.
काही वर्षांपूर्वी, साधारण एक 22-23 वर्ष झाली असतील, तुझा बाबा आणि आम्ही दोघं रोड ट्रिपला गेलो होतो.
डॅड आणि रोड ट्रिप.
एकतर म्हणजे या तिघांना मला हा असा नाही असा सीन हवाय किंवा त्याच्यावर तू आपल्या फ्रेमवर की आपल्याला काय दाखवायचं याच्यावर ठाम असणं हे महत्वाचं आहे. तर म्हणजे एक आत्मविश्वास लागतो, तो स्टोरी बरोबरच तुझा डेव्हलप होत गेला का कसं? म्हणजे त्यांना सांगणं त्या लोकांना हे तितकं हे नाहीये, म्हणजे अवघड आहे.
सी, एक आत्मविश्वास होताच, कारण तो नसता तर मग मी सिनेमाच करू शकलो नसतो. आणि दुसरी गोष्ट, मला या तिघांनी, म्हणजे अगदी बाबांपासनं, भरत सरांपासनं, सुरी यांनी मला अगदी पहिल्या भेटीपासून इतकं कम्फर्टेबल केलं ना गं, की त्यांनी मला म्हणजे अगदी मित्रासारखंच म्हणजे वागवलं. कधी मला त्यांनी असं किंवा आम्हाला सगळ्यांनाच इनफॅक्ट कधी की आम्ही तुमचे सिनियर आहोत आणि आम्ही तुमच्यापेक्षा मोठे आहोत, हे कधीच नाही. म्हणजे भरत काका काय, सुनील काका काय, आमचे आम्ही सगळे एकच ते एक ग्रुप आहे लिटरली. सो सेटवरती त्याचा मला खूप फायदा झाला की मला जेव्हा जसं तू म्हणालीस की मला काही सांगायचं असलं किंवा मला जसं हवंय तसं जर मिळत नसलं तर मला ते मध्ये ती एक वॉल असते ती नाही नव्हती येत, कारण त्यांनी मला आधीच हे केलेलं होतं, काय म्हणतात त्याला, इतकं कम्फर्टेबल केलेलं नरेशनच्या वेळेलाच की मग सेटवरती मला अगदीच मग मी उलट मला इतकी मजा येत होती त्यांना सांगायला पण, त्यांनाही मजा येत होती की अरे हा अच्छा असं कर, ओके ओके. मग ते मला सांगायचे, म्हणजे भरत सर मला काय नाही मी असं करतो तसं करतो. सो मला भरत सर सांगायचे की हे बघ मी ना तुला हे 3-4 ऑप्शन देतो या डायलॉगचे, तू तुला बघ कुठला. ते मेजवानी असायची लिटरली माझ्यासमोर बुफे, की तुला हा ऑप्शन पाहिजे का हा ऑप्शन हवाय.
पुढे पुढे सगळं शांत झालं, पण त्यानंतर जे काय झालं ते अगदी भयानक होतं रे बाबा.
सक्षम, एक तर तू कुठे होतास <chuckles> पहिली गोष्ट म्हणजे खूप दिवसांनी सिनेमा करतोय आणि खूप दिवसांनी सिनेमा करतोय, तर हाच सिनेमा का निवडावासा वाटला?
हां. माझे आत्ता 2 सिनेमे रिलीज पण झाले होते. पण या सिनेमाचं <clears throat> वैशिष्ट्य असं होतं की जेव्हा मला या सिनेमाची कथा समजली तेव्हा मला असं वाटलं की खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि अर्थात रोड ट्रिप तर आहेच आहे, पण ह्याच्यामध्ये प्रत्येक कॅरेक्टरचं एकमेकांबरोबर असलेलं जे इंटरपर्सनल रिलेशनशिप आहे ना, ती मला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटली ह्याच्यामध्ये. कारण म्हणजे मैत्रीमध्ये पण ना प्रत्येक मित्राचं प्रत्येक मित्राबरोबर एक वेगळं, एक आपलं सिक्रेट एक वेगळं नातं असतंच.
वेगळं.
तर मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये पण ते तिघांचं एकमेकांबद्दल बरोबरचं असलेलं एक सिक्रेट नातं पण आहे ह्याच्यामध्ये, आणि तेच मोठ्यांच्या बाबतीत पण आहे आणि तेच आमच्या बाबतीत पण आहे. तर मला ती ह्याच्यातली आपण म्हणतो ना सबटेक्स्ट असतो, तर मला ह्या गोष्टीतला तो सबटेक्स्ट खूप इंटरेस्टिंग वाटलं की आपण एकत्र तर चाललोय, पण एकत्र जात असताना आपल्या तिघांमध्ये पण काही कॉन्फ्लिक्ट होत असतात किंवा काही आपल्या नात्यांमध्ये पण काही आपण आपली नाती पण एक्सप्लोर करत असतो.
हां.
आपण रोड ट्रिपवर जातो तेव्हा आपण स्वतःला पण एक्सप्लोर करत असतो, पण आपण आपल्या नात्यांना पण एक्सप्लोर करत असतो. म्हणजे आपण लोकली आपण जेव्हा मित्रांना भेटतो तेव्हा it's fine, पण जेव्हा तुम्ही एका ट्रिपवर जाता, जेव्हा तुमचं कॉन्ट्रीब्युशन हा फॅक्टर त्याच्यात ॲड होतो, म्हणजे मी हे पर्सनल लाईफचं सांगतोय की त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशनचा फॅक्टर ॲड होतो, मग कोण कसा कम्फर्टेबल आहे राहण्याच्या बाबतीत किंवा ट्रॅव्हलच्या बाबतीत कोण कसा कम्फर्टेबल आहे, हे सगळे मुद्दे त्याच्यात ॲड होतात.
हां.
आणि मग तेव्हा आपल्याला त्या खऱ्या मैत्रीची व्हॅल्यू कळते की हा माझा खरा मित्र आहे का नाही आहे.
का नाहीये.
तर मला असं वाटतं की trips help you a lot with that of identifying true friendship असं मला वाटतं. तर ती गोष्ट ह्या कथेमध्ये होती. आणि अर्थात स्नेहासारख्या एका यंग आणि होतकरू दिग्दर्शकाबरोबर काम करण्याची संधी मिळत होती. आणि मला असं वाटतं की आपण सिनियर डिरेक्टर्स बरोबर काम करायलाच पाहिजे, कारण त्यांच्याकडनं आपण भरपूर शिकतच असतो. पण जे यंग डिरेक्टर्स असतात ना, ते ऑलरेडी काहीतरी पर्स्पेक्टिव्ह घेऊन आलेले असतात, कारण त्यांनी ह्यांच्या सगळ्यांची चित्रपट बघितलेले असतात.
बरोबर.
सो त्यांच्याकडे त्यांची एक वेगळी त्यांची स्वतःची विजन असते, त्यांचा स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह असतो. आणि मला असं वाटतं की त्या पर्स्पेक्टिव्हचा भाग मला होता आलं, ह्याच्यासारखी सुंदर गोष्ट दुसरी कुठली नाही असं वाटतं मला.
डोंगरावर बघ, काही घर दिसतात. तुझ्या आजोबांना पण काही सोपं ठिकाण नाही मिळालं का? हा नाही, म्हणजे महाबळेश्वर वगैरे असतं तर सोपं झालं असतं ना रे.
तर त्याबद्दल मी स्नेहचेही मनपूर्वक आणि शरद सरांचे आभार मानतो की त्यांनी मला या सिनेमाचा भाग होऊ दिलं. आणि अर्थात हे मोठ्या लोकांकडनं शिकण्यासारखं तर नेहमीच असतं, म्हणजे त्यांच्याकडे नुसतं बघत बसलो तरी आपण भरपूर काही शिकत असतो. आणि मला असं वाटतं की त्यांचा एवढा एक्सपिरियन्स आहे की त्यांना प्रत्येक त्यांचा शॉट, म्हणजे आम्ही लिटरली आदित्य आणि मी ह्यांचे जेव्हा शॉट्स चालू होते तेव्हा आम्ही मॉनिटरवरती बसून ते ऑब्झर्व करत होतो, कारण त्यांची प्रत्येक फ्रेम अँड फ्रेममधले त्यांची एक्सप्रेशन्सची डिलिव्हरी आहे ना, ही आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवून जात असते.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की माणसाने शिकत राहायला तर नेहमीच पाहिजे. ज्या दिवशी माणूस म्हणतो मला सगळं जमलं, त्या दिवशी तो माणूस संपला असं वाटतं. त्यामुळे ह्या सिनेमाच्या निमित्ताने पण भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या.
तुम्हाला सक्षम या फिल्ममध्ये कम्प्लीट वेगळा सक्षम दिसणार आहे.
वेगळा आहे. अच्छा.
म्हणजे जो एक ऍक्टरचं काय असतं ना, त्याला जसं मिळत जातं त्याला ते करावं लागतं. आपण करतोच ना काम, काम तर नाही थांबवू शकत.
बरोबर.
त्यामुळे सक्षमचा जो एक थोडा टुवर्ड्स कॉमेडी जॉनर कडे जो एक थोडासा बेंड होणारी जी एक इमेज होती आतापर्यंतची, राईट फ्रॉम पक पक पकाक टुवर्ड्स त्याची जी काही लास्ट फिल्म असेल, ती ह्या सिनेमाने कम्प्लीट त्याची इमेज चेंज होणार आहे, हे मी नक्की सांगतो.
हां, हां, हां. होतं. बरोबर.
आणि त्यांनी खूप सुंदर काम केलंय. वेगळा सक्षम, तो टिपिकल कॉमेडी हा हे ते काही नाही.
पण म्हणजे तुला हा विश्वास होता का की अरे की म्हणजे हा हे पण करू शकतो किंवा इव्हन आदित्य पण की हा हे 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 पण करू शकतात?
हो, मला विश्वास होता. हो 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 हो, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. मला हे आधीपासून, मला फक्त शंतनूने जेव्हा सक्षमचं नाव सांगितलं तेव्हा आमच्या टीम पैकी कोणीतरी मला विचारलेलं की अरे सेम हाच, because ती इमेज असते ना डोक्यात की अरे सक्षमचं कॉमेडी झोन मधलं आहे, ते होईल का या सिनेमाला? मी म्हटलं असं काही नसतं, ते चान्स तर मिळाला पाहिजे ऍक्टरला काम करण्यासाठी, नाही तर तो दाखवणार कसा? तर तो रील तर नाही बनवत बसणार सिरियस ह्याची. <laughs> त्यामुळे मी म्हटलं नाही नाही, तू बोलव मला, ऍक्टर तो खूप कमाल आहे, मला तो ऑडिशनला तरी बोलव, आपण एक स्क्रीन टेस्ट तर करू. तो आला ऑफिसला माझ्या, त्यांनी स्क्रीन टेस्ट केली आणि पहिल्या स्क्रीन टेस्ट मध्येच मी शंतनूला म्हटलं की हे डन आहे म्हटलं. एक तर तो दिसण्यामध्येच भरत काका दिसतो, तो एक भाग पहिला बॉक्स होता माझा टिकमार्क करण्यासाठी, तो झालेलाच होता.
सिमिलर. हा,
आणि दुसरा मला तो एक जे हवं होतं ना त्या कॅरेक्टरमध्ये, ते अगदी पहिल्या ह्याच्यामध्येच, आणि मला विश्वास होता तो. Sameer is fulfilling his last wish.
हे क्लायमेट कूल, व्हेरी वंडरफुल, त्यात काय तर दिसलंय ब्युटिफुल.
मला तुम्हाला तिघांनाही विचारायचंय की सध्या नवीन नवीन दिग्दर्शक येत आहेत, यंग, तू जसं म्हणालास की यंगर लोक येत आहेत, ऍक्टर म्हणून पण डिरेक्टर म्हणून पण, जी रिस्क घेतली जाते ना किंवा मग एक रिस्क घेण्याची जी तयारी आहे ना, तर त्याला एक कुठल्या तरी मागच्या पिढीचा पाठिंबा मिळतोय का किंवा एक चांगलं छान वातावरण तयार होतंय का इंडस्ट्रीमध्ये?
मला असं वाटतं होतंय, कारण की आमचाच मित्र आहे शिवराज, आता थांबायचं
हो.
हो,
नाही त्याची फिल्म आली आणि तू सगळं सोशल मीडियावर बघत असशील तर सगळ्या सिनियर लोकांनी त्याला भरघोस पाठिंबा दिलेला आहे आणि सगळ्या सिनियर लोकांनी सिनेमा बघितलेला आहे आणि त्या सिनेमा बघून आवडून त्याला खूप सपोर्ट करताय. त्याचा मला खूप अभिमान आणि त्याच्याबद्दल मला खूप प्रेम तर आहेच आहे, पण त्याच्याबद्दल मला खूप प्राऊड फील होतं, कारण की आमचाच मित्र जो इतके वर्ष स्ट्रगल करत होता त्याचं आज त्याचं ड्रीम पूर्ण झालेलं आहे, जसं स्नेहचं आता होतंय. तर मला असं वाटतं की सगळे मोठे लोक ह्या आमच्यासारख्या यंग लोकांना नेहमीच सपोर्ट करत राहतील.
या ॲब्सोल्युटली.
कारण की मला या फिल्ममध्ये संधी मिळाली तर शरद काकांचं पण इंटरफरन्स होतंच आणि माझी ही पहिली फिल्म, या अगोदर मला खूपच जास्त एक्सपिरियन्स नव्हता, पण तरी त्यांनी माझ्यावर रिस्क घेतलीच ना त्यांनी, तर तो एक त्यांनी फेथ माझ्यावर दाखवला, तर येस त्यांचा सपोर्ट आहे, डेफिनेटली आहे.
सी, मला वाटतं हे टाकायला पाहिजे आणि मला असं वाटतं आता जेवढं चाललंय ते it is not enough honestly. म्हणजे शिवराज माझाही मित्र आहे, आम्ही दोघं धर्मवीरवर होतो, म्हणजे तो यंग दिघे करत होता आणि मी तिकडे असिस्टंट होतो, त्यामुळे आम्ही तेव्हापासून ओळखतो एक दुसऱ्यांना.
ओके. अच्छा, हा.
So firstly congratulation to Shivraj, खूप कमाल फिल्म चालली आहे. असे जे अजून लोक आहेत आमच्यासारखे, जे रायटर्स असतील, स्पेशली रायटर्स, म्हणजे more than directors writers, please support करा. मी जेवढे प्रोड्युसर्स आहेत मराठीतले, हे तोच तोचपणा त्याच्यात अडकलेले आहेत, हे मी स्पष्टपणे सांगतोय.
करेक्ट.
प्लीज नवीन नवीन लोकांना एकदा ऐकून तरी घ्या काय म्हणतायत ते. तुम्ही भले त्याच्यानंतर पैसे नका लावू, पण एकदा ऐकून तरी घ्या त्याची स्क्रिप्ट काय, त्याची फिल्म काय. मी या प्रोसेसमधनं गेलोय म्हणून मी सांगतोय. मी हे एक फिल्म मी घेऊन किती फिरलोय हे माझं मला माहिती आहे. त्यामुळे आणि मला काय काय कॉमेंट्स ऐकलेत मी हेही मला माहिती आहे. त्यामुळे मी हे खूप अपील करीन सगळ्या जेवढे आपले मराठीतले मोठे दिग्गज लोक आहेत, जेवढे मोठे प्रोड्युसर्स आहेत, जे आता नवीन प्रोड्युसर म्हणून येत आहेत, जे जे कोण नवीन लोक दिसतील ते जर तुम्ही त्यांच्यामध्ये जर ते पॅशन बघत असाल तर प्लीज त्यांना at least minimum you can do is की तुम्ही फिल्म तर ऐका, मग पुढची गोष्ट आहे.
तू जसं म्हणालास की नवीन लोकांनी आलं पाहिजे किंवा त्यांना सपोर्ट केला पाहिजे. एकतर म्हणजे मला असं विचारायचं आहे की हे तुमच्यासारखे जे यंग लोक आहेत ना, तर ते स्वतःचा व्यासंग वाढवण्यासाठी तुम्ही अजून लोकांना काय सांगाल की काय लिहिलं पाहिजे, काय बघितलं पाहिजे किंवा काय वाचलं पाहिजे? तुमची तुमची प्रोसेस कशी होती इथपर्यंत येण्याची?
सी, मी फक्त सिनेमे बघितले. म्हणजे मी ऑनेस्टली स्पीकिंग मी वाचन एवढं नाही करत. म्हणजे माझे बाबा खूप वाचन करतात, माझी फॅमिलीमध्ये पण.
हा, म्हणजे हा नवीन पिढीचा हा प्लस पॉईंट कदाचित असू शकेल ना.
हा, म्हणजे I don't know, म्हणजे मला ओरडतात बाबा की तू वाचत कमी वाचतोस म्हणून. पण सी, तुम्हाला what ever, तुम्हाला नाटकं बघायची नाटकं बघा, वाचन, पण तुम्ही काहीतरी वाचा किंवा काहीतरी बघा. तर मला वाचायला जर बोलवतं तर मी सिनेमेच बघतो. म्हणजे मी आत्ता मला या फिल्ममुळे माझं काम चालू आहे, नाही तर माझा डेली रोज एक सिनेमा मी बघायचो. म्हणजे याच्यात काही एक्झॅजरेशन नाही आहे. जेव्हा मी फिल्म लिहित होतो तेव्हाही मी लिहायचो, एक 2-3 तास लिहायचो, त्याच्यानंतर हा बाबा आज ही फिल्म बघूया. म्हणजे मला अजूनही हार्ड ड्राईव्ह आहे, 2 TBची हार्ड ड्राईव्ह आहे ती, त्याच्यात सगळे सिनेमेच आहेत सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या देशातले. आणि ती that itself is a film school. म्हणजे तुम्ही कितीही थिअरेटिकली कितीही फिल्म स्कूल जे आता जे आहेत तिकडे जा, काही करा, तुम्ही जोपर्यंत तुम्ही सेटवरती जात नाही ना आणि जोपर्यंत तुम्ही सिनेमे बघत नाही जास्तीत जास्त, तुम्हाला तुमचे दरवाजे उघडणारच नाही.
बरोबर.
आणि प्लीज ॲज अ ऍक्टर म्हणून किंवा ॲज अ या जर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये यायचं ना, एक तरी film as a assistant director म्हणून करा, ऍटलिस्ट एक करा.
अच्छा.
ॲज अ एडी म्हणून जे तुम्ही शिकता ना ते तुम्ही कधीच दुसऱ्या पोझिशनमध्ये राहून शिकू शकत नाही.
<chuckles> मला सक्षम आणि आदित्यला एक विचारायचं की तुझा हा वेगळ्या पद्धतीचा बाज आहे काम करताना, कारण तू थोडासा बेंट झाला होतास किंवा तशी इमेज झाली होती, तर हे अशा पद्धतीचं काम करताना तुझं तुझं एक वर्किंगच होतं का तू डिरेक्टर ॲक्टर होता?
नाही, डेफिनेटली जेव्हा आम्ही स्क्रिप्टवर काम करत होतो तेव्हा नक्कीच स्नेहाचे इनपुट्स होतेच त्याच्यामध्ये. पण माझं असं असतं ना की मला स्वतःला पण स्वतःला खूप एक्सप्लोअर करायला आवडतं. म्हणजे मला ते कधीच स्वतःला असं बांधून ठेवायला किंवा रिस्ट्रिक्ट करून ठेवायला आवडत नाही की ही तुझी बाउंड्री आहे, ह्याच्यापुढे नाही जायचं. So I in fact as a person also I am never like that. म्हणजे मला स्वतःला इतकं एक्सप्लोअर करायला आवडतं, कारण की जेव्हा तुम्ही कुठलंही नवीन प्रोजेक्ट करता त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात. आणि एस्पेशली समीर या कॅरेक्टरच्या बाबतीत मला असं वाटतं की स्नेह जसं म्हणाला की आत्तापर्यंत मी केलेल्या सिनेमांपैकी खूपच वेगळी भूमिका होती आणि ती करताना पण मला इतकं छान वाटत होतं. म्हणजे काही स्पेसिफिक काही सीन्स आहेत त्याच्यामध्ये तो ॲज अ कॅरेक्टर इतका मॅच्युअर असतो आणि त्याचं त्याच्या मित्रांकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्याचं त्याच्या मित्रांबरोबर असलेलं नातं हे जेव्हा तो ॲज अ कॅरेक्टर म्हणून एक्सप्लोअर करत असतो ना, तेव्हा ते मी सक्षम म्हणून पण एक्सप्लोअर करत होतो.
राईट.
स्नेहाचं याच्यामध्ये नक्कीच क्रेडिट आहे, कारण प्रत्येक टप्प्यावरती म्हणजे त्यांनी मला कधीच असं नाही सांगितलं की सक्षम हे असं कर. मी जेव्हा करायचो तेव्हा तो फक्त म्हणायचा की हा हे चांगलं आहे, पण त्याच्यानंतर केलंस ना ते अवॉइड कर.
Okay.
So he was telling me what not to do.
Okay.
I think that is one of the best qualities that a director can have, to tell an actor what not to do. Because म्हणजे तू कुठेही परदेशात जेव्हा जातेस तेव्हा आपल्याकडे असं आहे की एक ॲक्टर आहे, त्याला एक वेगळी रिस्पेक्ट असते किंवा काय असतं.
हां, हां, हां.
पण when you go outside ॲक्टरला similar दर्जा असतो, कारण डिरेक्टर म्हणतो की तुझं जॉब आहे तू काम करणं, त्याच्यासाठी तुला पैसे मिळतात. मी तुला येऊन नाही सांगणार की तुला काम कसं करायचं, ती तुझी जबाबदारी आहे, कारण तू ऍक्टर आहेस. तू मला ऍक्टिंग करून दाखव, मग मी तुला सांगणार की मला काही नकोय. तर मला असं वाटतं की ही ब्युटी त्या डिरेक्टर आणि ऍक्टरमध्ये असायला पाहिजे, ती स्नेहमध्ये आहे.
राईट.
त्यामुळे मला असं वाटतं की स्नेहसारखे पण म्हणजे सिनियर लोक तर ऑब्व्हियसली आहेच आहेत, म्हणजे त्यांच्याकडनं आपण नेहमीच शिकत असतो. पण then again आपल्या वयाचा कोणीतरी एक मुलगा येऊन जेव्हा आपल्या बरोबर थांबून आपल्याला जेव्हा काही गोष्टी सांगत असतो ना, तेव्हा ते ऐकायला पण खूप छान वाटत असतं आणि ते स्वतःमध्ये त्याचं काय म्हणतो आपण, ते स्वतःमध्ये आणून ते परफॉर्म करायला पण खूप गंमत येते.
वेडे आहात तुम्ही तिघेही. नुसतं बंजारासारखे फिरत असता सारखे.
हाँ, तो फिर बंजारा होने में क्या प्रॉब्लम है?
सेम आदित्य, की तू तुझं नवीन काम आहे, तुला तू तुझे एकतर इनपुट the less असशील नो डाऊट, पण तू डिरेक्टर्स ऍक्टर्स होता का?
No, I am fully surrendered.
कसा?
Me directors actors, कारण की असं झालं की म्हणजे मी प्रयत्न करायचो, मी आपले थॉट द्यायचे आणि मला स्नेहने ॲक्च्युली पूर्ण असं नाही की आदित्य तू कर, do it. जेव्हा जर मला वाटलं की हे नाही पाहिजे तर तू ते अवॉइड करशील, ॲज सक्षम सेड. तर स्नेहाने मला खूप जास्त असं फ्रीडम दिलं होतं काम करायला. आणि मग त्यानंतर मी आपले इनपुट्स आणायचो की Sneha, can we do this, can we do this? He said हां चल ये कर सकते, अच्छा लग रहा है. तर मग त्या पद्धतीने कॅमेरासमोर एक्सप्लोअर केला आणि खूप सुंदर काम स्नेहाने माझ्याकडून म्हणजे हा म्हणजे he tries very hard की let's do in that way.
काढून.
तर thank you so much Sneh, आणि also thanks to Saksham as well, कारण की सक्षम आणि स्नेह दोघांनी माझी खूप हेल्प केली इन बिटवीन. माझा पहिला सिनेमा, खूप कॉन्शियस सुद्धा होतो, तर ते दोघे मला ॲज अ को ॲक्टर खूप त्यांनी मला खूप सांभाळल्या दोघांनी. तर again thank you Sneh, thank you Saksham.
अरे don't say thank you यार, please, that's our job.
<laughs>
<laughs> हा इतका रॉ आहे ना म्हणजे पहिली फिल्म आहे ती तर आहेच, पण इतका रॉ आहे हा की याला आम्ही शूटिंग संपल्यानंतर आम्ही याला सांगायचो की आज हे असं कर किंवा ते तसं कर, what ever. आणि ह्याच्या मला ना ह्याचं खूप कौतुक आहे ऑनेस्टली. तर हे मला माहिती नव्हतं सुरुवातीचे काही <laughs> दिवस, नंतर मला कळलं की हा ह्याला रूमवर गेल्यानंतर विचारायचं की अरे मैंने आज कैसा किया, मी आज कसं केलं. तर सक्षमनी त्याला इतकी मदत केली आहे, अगदी स्क्रिप्ट वाचून नाही तू वाच माझ्याच बरोबर हा डायलॉग, त्याचा जो अनुभव आहे की नाही हे कर, हा नाही हा असा शब्द आहे. त्याचं Marathi तो नागपूर तिकडचा असल्यामुळे तो महाराष्ट्रात जास्त राहिलेला नाहीये, वाढलेला नाहीये, आणि तसं Marathi तसं थोडंसं हे आहे.
हां, हां.
सिनेमामध्ये त्यांनी तो हे करून घेतलेलं आहे, त्यामुळे तो उच्चार कसे आहेत, हा ते सगळं जे ह्यांनी त्याच्याकडनं खरंच तो रात्री शूटिंग संपल्यानंतर, कारण मी माझ्या बाकी ह्याच्यामध्ये बिझी असायचो, पण हा विचारातच काम करायचा, त्याच्याकडनं करून घ्यायचा म्हणजे, आणि हाही पूर्ण सरेंडर्ड होता.
प्रमाण भाषा. हां. बरोबर.
आणि I think दुसरा आहे ना, काय माहिती, आपण जर आधीच सांगितलं ना ऍक्टरला की मला असं हवंय, तर मग त्याचं काही मे बी त्यांनी जे काय प्रिपेअर केलेलं आहे ते which is that is 100 times better than what I am expecting, मग ते दरवाजे आधीच क्लोज होऊन जातात.
बरोबर. शेवटचा प्रश्न तुमच्या तिघांसाठी की तुम्ही म्हणजे तिघं एकच समवयस्क आहात किंवा आणि तीन सिनियर ऍक्टर्स तुमच्यासोबत होते, मैत्रीवरचा सिनेमा आहे, प्रवास आहे, छान म्हणजे चकचकीत छान दिसतंय सगळं.
येस,
तर एक प्रोफेशनल ऍक्टर म्हणून तुम्ही सोबत काम करत होता आणि आता फिल्म पूर्ण झाली आहे, ती रिलीज होणार आहे, तर आता तुम्हाला म्हणजे काय मिळालंय त्याच्यातून आणि आता तुम्ही सगळे कसे बांधले गेले त्याच्यानंतर, त्या सगळ्या प्रोसेस नंतर?
I think आम्ही आता सगळे एक फॅमिली झालेलो आहोत. म्हणजे ही जी एक बॉन्ड आहे हा I think life time bond राहणार आहे.
Correct, correct, very true.
म्हणजे पुढे आमची तर इच्छाच आहे की आम्ही अजून अजून कामं करू, पण या फिल्मच्या निमित्ताने आम्ही सगळेच म्हणजे not just actors but जी माझी प्रोडक्शन टीम आहे, डिरेक्शन टीम आहे, बाकी सगळे, म्हणजे कोणीही समोर आलं तरी एक ते एक एक्साइटमेंट, एक स्माईल असते ना चेहऱ्यावर. So I think we are a family right honestly.
की उंचाई म्हणजे मी जेव्हा ट्रेलर पाहिला ना की हा <laughs> मला एकदम <laughs> आठवलं की उंचाई जो हिंदी सिनेमा आहे तर त्याच्या सिमिलर आहे का किंवा?
I am so grateful की तू हा प्रश्न विचारतेस, माहितीये का तुला? हा. काहीही संबंध नाही उंचाईचा. मला कळलं ते का कॉन्टेक्स्ट आलाय, कारण ते तीन मित्र, बर्फाचा बर्फ आणि ते त्या कॉन्टेक्स्टमध्ये लोकांनी ते I think assume केलं असावं.
ओके. हा, मित्र वगैरे आहे.
पण उंचाईचा बंजाराशी काही संबंध नाही, काही संबंध नाही.
ओके.
ते I think ते अस्थि आणि ते तीन मित्र बघून लोकांना वाटत असेल, पण म्हणजे काही दूर दूरपर्यंत संबंध नाही.
हा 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 हा. ओके.
हा कम्प्लीट आणि कुठली अडॅप्टेशन नाही, कसलंही काही कॉपी, रिमेक काही फ्रेश नवीन लिहिलेला सिनेमा, सगळं नवीन आहे याच्यात.
असं काहीच नाही.
काही तुम्हाला इकडून इधर से ये उठाया है वहां से, असं काही नाही.
<laughs>
बरं झालं तू हा विचारलास, तुझ्या या चॅनलच्या माध्यमातून मला हे सांग, कारण मला खूप लोकांनी कॉमेंट केले, अरे ऊंचाई का ये रिमेक लग रहा है, हे काय ते काय, सगळं सुरू झालं लोकांचं.
हा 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 म्हणूनच. हा.
मी म्हटलं अरे जरा थांबा, बघा आधी.
Okay, thank you so much
Thank you.
Thank you so much, thank you so much, thank you.
आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर 16 मेला हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
Yes.